नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, अटल बिहारी वाजपेयी एकदा असं म्हणाले होते की मनुष्याला एवढे पैसे लागतात कशाला? म्हणजे ही जे नेत्यांची, राजकीय नेत्यांची किंवा अन्य काही मंडळींची, मोठ्या काही नोकरशहांची अशी ही प्रॉपर्टी बघून आणि प्रॉपर्टीसाठी चाललेली त्यांची धडपड बघून, कोटीच्या कोटी उड्डाणे जी त्यांची चालतात सगळी, अब्जाची कोटी, आता कोटी पण नाही, अब्ज आता, आणि अब्जाच्याही पलीकडचं, तर हे सगळं बघून एकदा अटलजी असं म्हणाले, ते थक्क झाले स्वतः आणि ते म्हणाले की माणसाला एवढे पैसे लागतात कशाला आणि माणूस एवढा लोभ करतो कशाला, एवढा लोभ कशासाठी, एवढा लोभ? कारण माणूस तत्त्वज्ञानचं एवढं सगळं ऐकतो चांगलं, तत्त्वज्ञान सांगतो, तत्त्वज्ञान मांडतो समाजापुढे, मोठमोठी भाषणं करतो आणि कृतीत काय आणतो? कृती शून्य, नुसती हे सगळी ही माया जमवायची. तेव्हा विषय असा की आता नुकताच अजित पवारांचा विषय, म्हणजे अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार यांनी एक 1800 कोटीची जमीन जी होती ती 300 कोटीत खरेदी केली. तो व्यवहार आता रद्दही झालेला आहे. पण त्यासंबंधी संदर्भात चर्चा आता सुरू आहे की पुण्यातील कोरेगाव पार्कमधील ती जमीन आहे मुंडवे येथील, आणि त्या 40 एकर जमीन ती खरं तर ती महार वतनातली जमीन आणि खरं तर सरकारी जमीन, ती वतनातली जमीन, वतन म्हणून दिलेली जमीन ही विकता येत नाही, विकत घेता येत नाही, विकता येत नाही, त्याला नजराणा वगैरे भरावा लागतो. दुसरी गोष्ट, त्यात अनेक गोष्टी आहेत की ती खरं तर 88 सालीच महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारच्या एका संस्थेला दिलेली आहे, त्याच्या नावे झालेली आहे, 50 वर्षासाठी करार झालेला आहे आणि अजूनही त्याच्यावर जी वतनातली नावे आहेत कुळांची ती नावं आहेत इतर हक्कांमध्ये. परंतु हे सगळं असतानाही जमीन 88 साली केंद्र सरकारला दिलेली असतानाही ती जमीन आत्ता त्या जमिनीचा व्यवहार झाला. ह्याचे कारण ते जे कुळ होते, जे हे वतनदार आहेत, त्या वतनातले जे लोक आहेत नावं असणारे, त्यांनी एका व्यक्तीला व्यक्ती नावावर एक करार करून दिला, मुख्य म्हणजे कुलमुखत्यार पत्र त्यांनी दिलं, पॉवर ऑफ अटर्नी आपण म्हणतो ते दिलं, आणि त्याला खरं अधिकार नव्हते, पण तरीही ह्या सगळ्याचा म्हणजे गैरवापर, अधिकाराचा गैरवापर, दुरुपयोग करून, आणि शिवाय व्यवहार असा आहे की 1800 कोटी जमीन मूळ 300 कोटीला घेतली आणि त्याचंही मुद्रांक शुल्क भरलं नाही. ते मुद्रांक शुल्क 21 कोटी रुपये होतं आहे, तर 21 कोटी असतानाही काही 500 रुपयामध्ये ते जमीन खरेदी व्यवहार झाला तो. आता काय म्हणायचं काय याला? तुम्ही फसवताय कुणाला? फसवणूक कुणाची करताय?
तुम्हाला एकूणच काय लोकशाही म्हणजे काय मुळामध्ये? लोकशाही म्हणजे आपलंच सगळं आहे, जनतेचं आपलंच राज्य, लोकांचं राज्य म्हणजे आपलंच राज्य, तर आपण आपली फसवणूक करतोय. हे सगळं बघून खरं तर यांची कोटीच्या कोटीची उड्डाणे बघून सामान्य माणूस काय विचार करतो याचा, की कुणीही साधा माणूस असेल, एक घर आयुष्यभर कष्ट करतो आणि कष्ट करून तो 50-60 नंतर एखादं छोटंसं घर बांधतो, ते घर बांधल्यावर धन्य त्याला वाटतं, कारण आयुष्यभराची सगळी पुंजी तो घराला खर्च करतो. एक भिंत बांधायची म्हटली, घर बांधायचं म्हटलं, माणसाला केवढा प्रश्न पडतो. आणि ह्यांची सगळी कोटीच्या कोटीची उड्डाणे, अब्जा कोटी, यांना काही वाटत नाही. 500 कोटी, 5000 कोटी, 10,000 कोटी, कुठून तुमच्याकडे एवढे पैसे येतात? मुळामध्ये तुमच्याकडे पैसे कुठून आले एवढे सगळे? 500 कोटी, 5000 कोटी, 1800 कोटी येतात कुठून पैसे? हा व्यवहार आता रद्द झालेला आहे, कारवाई सुरू आहे. आता म्हटलं गुन्हे दाखल झालेले आहेत, त्यात पार्थ पवारांवर गुन्हा दाखल झालेला नाही आहे. कारण काय सांगितलं होतं की तिथं हजर होते, समोर माणसं असतात त्यांच्यावर गुन्हा दाखल होतो. तेव्हा पार्थ पवार प्रत्यक्ष कशामध्ये नाही आहेत, त्यामुळे त्यांचे गुन्हा दाखल झालेले नाही आहे. परंतु व्यवहाराची सखोल चौकशी झाली पाहिजे. आता मुख्य दुसरी कुठली गोष्ट आहे तर ह्या ज्या मागणी करणाऱ्यांमध्ये यांचा गुन्हा दाखल व्हावा, चौकशी व्हावी, ह्यामध्ये हर्षवर्धन सपकाळ वगैरे सगळे आहेत, परंतु सुप्रिया सुळे याच्यात कुठेच नाही आहे. सुप्रिया सुळे किंवा रोहित पवार हे उलट पार्थ पवार यांची पाठराखण करताना दिसत आहेत. म्हणजे नक्की काय सब मिलीजुली आहे का? मिलीजुली आहे का तुमचं सगळं? की ह्या पार्थ पवारांची सुप्रिया सुळे पाठराखण का करतायत? कुठेही सुप्रिया सुळे असं म्हणत नाही आहेत बा ह्या सगळी चौकशी व्हावी आणि जो याला जबाबदार असेल त्याला शासन व्हावं, सगळी चौकशी आणि सगळे व्यवहारी लोकांसमोर यावे, जनतेसमोर यावे, सर्वांसमोर यावे असं म्हणत नाही आहेत. त्यामध्ये एका तहसीलदाराला निलंबन केलेलं आहे, उपनिबंधकाला निलंबन झालेलं आहे, निलंबित केलेलं आहे. मग आता पार्थ पवार हे जे मुख्य जे सूत्रधार आहेत त्यांचं काय? मुख्य सूत्रधार त्यांचं काय? कारण निलंबित झालेले काय 2-3 महिन्यांनी परत कामावर येणार आहेत, हजर राहणार आहेत, परत ये रे माझ्या मागल्या सगळं सुरू, तू रडल्यासारखं कर, मी मारल्यासारखं करतो, मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर, अशीच म्हण झाली ही. पुन्हा काय हे सगळं सुरूच राहणार आहे, सगळं सुरूच राहणार आहे. कारण सगळेच एकमत गुंतलेले आहेत की काय, कोण कोणावर कारवाई का करत नाही, कारवाईची मागणी का करत नाही आहे? बघा जयंत पाटील पण काय म्हणतात, कारवाईची मागणी जयंत पाटील पण केलेली नाही. सगळ्यांची पोटचेपी भूमिका आहे. चंद्रशेखर बावनकुळे कुणी असं म्हणत नाही आहे सगळ्यांवर ठाम कारवाई होणार, सगळे चौकशी होईल, सगळ्या बाबा लोकांसमोर येईल पारदर्शीपणे आणि शासन येईल, योग्य असेल ते शासनही होईल.
हे प्रकरण न्यायप्रविष्ट असेल, सगळ्यांची चौकशी होईल, निपक्षपणे चौकशी होईल, असं कोणी ठामपणे म्हणत नाही. सुप्रिया सुळेंनी उलट पाठराखण केलेली आहे. बघा तुम्ही सगळ्या त्यांच्या मुलाखत, सुप्रिया सुळेंच्या मुलाखती, त्यामध्ये स्पष्ट त्याच्यामध्ये त्यांनी पाठराखण एक प्रकारे केलेली आहे. ते कुठेही असं म्हणत नाही आहे बा ह्याच्यावर कारवाई व्हावी, पार्थची ह्या व्यवहार चौकशी व्हावी, हा व्यवहार कसा काय चौकशी, हा व्यवहार असा कसा होऊ शकतो, मुद्रांक शुल्क बुडवून मुळात ही जमीन विकताच येत नाही, विकत घेता येत नाही आहे. वतनातली जमीन इंग्रजांच्या काळातली जमीन आहे, त्याशी विकत घेता येत नाही आहे, व्यवहार होत नाही आहे. तो कसा झाला? तो मुळात व्यवहार बेकायदा आहे. बेकायदा व्यवहारही झाला, त्यानंतर मग त्याची मग आता ठीक आहे किंमत ठरली, समजा बेकायदा का होईना पण किंमत ठरली, मग त्याचं तरी मुद्रांक भरलं पाहिजे, तेही भरलेलं नाही आहे. 500 रुपयात जमीन खरेदी होते का? एक गुंठा जमीन तरी 500 रुपयात खरेदी करता येते का? तर 40 एकर जमीन कशी खरेदी करता येईल 500 रुपयामध्ये? म्हणजे मुद्रांक शुल्क भरून म्हणतोय मी. मुद्रांक शुल्क एक गुंठा जमिनीलाही 500 रुपयापेक्षा जास्त मुद्रांक शुल्क लागतं. तर 40 एकर जमिनीला किती मुद्रांक शुल्क लागेल? ती पण पुण्यातील जमीनची, तर सोन्याचा भाव जमिनीला आहे. खेड्यापाड्यातील जमिनीलाही 500 रुपये मुद्रांक शुल्कात जमीन घेता येत नाही. त्यामुळे हे सगळं काय नेमकं चाललंय, कोण कुणाला फसवतंय, कोण कुणाला लुबाडतंय, आणि अशा सगळ्या ह्या गोष्टीत सामान्य माणूस बिचारा भरडला जातो. मग महागाई, मग सगळ्या गोष्टी, आणि कुणीही ठामपणे चौकशी करत नाहीये, याची मागणी करत नाहीये. मग सुप्रिया सुळे का गप्प आहे? शरद पवार साहेब का गप्प आहे? तुम्ही खरंच निपक्षपाती आहात का? तुमचं तत्वांचं राजकारण खरंच आहे का? तुम्हाला मूल्यांचं राजकारण तुमचं खरंच आहे का? तुम्ही तुमच्या विचारसरणीवर ठाम आहात का? असं वाटत नाही, असं वाटत नाही. याचं कारण एकच आहे की सगळे याच्यामध्ये गुंतलेले असणार आहेत किंवा यांचे इतरही अनेक व्यवहार असणार आहेत यांच्यामध्ये. त्यामुळे सगळे एकमेकास तू मारल्यासारखं कर, मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर, किंवा तुम लढो, हम तुम्हारे पीछे है, साथ में है, असंही असू शकतं. म्हणजे नेमकं काय, एकाने सत्तेत राहायचं, एकाने विरोधी पक्षात राहायचं आणि विरोध करत राहायचं, पण विरोध तो कसा, बोटचेपा विरोध, आणि मुख्य जेव्हा येईल गोष्ट तेव्हा मात्र भूमिका तेव्हा पाठराखण करायची. म्हणजे तुम्ही तत्वांचे मुखेले आहात का? तर नाही आहे बिलकुल. तत्व, मूल्य, विचारसरणी, नीतिमत्ता इंग्रज जाताना घेऊन गेले, त्याच काळात स्वातंत्र्य मिळालं तेव्हाच निघून गेले का असं वाटतंय. इंग्रज घेऊन गेले का हे सगळं आमच्याकडून, आणि आमचे महापुरुष सगळे निघून गेले, मोठी माणसंही सगळी गेली, ही तत्वाला नीतिमत्तेला सगळ्याला भुकेली होती, अशी थोर माणसं, देवतुल्य माणसं अशी निघून गेली. मग आता काय, ह्याच्या पुढे काय, कोण जनते सामान्य माणसाचा वाली कोण असेल?
ह्या कशाची चौकशी होईल की नाही, किंवा ह्याचा काही शिक्षा होईल की नाही, संबंधितांना काही जाब कोण विचारणार की नाही, की सगळेच मिलेजुले आहेत, म्हणजे विरोधक पण आणि सत्ताधारी पण सगळे मिलेजुले आहेत. आज जो विरोध करतोय तो उद्या सत्तेवर बसणार आहे आणि आजचा विरोध उद्या कदाचित संपून जातो, तो पण ह्यांना मिळालेले असतात, सूर बदललेला असतो. नाही मी त्यावेळेला असं म्हणालो, माझा गैरसमज होता, असंही बोललं जातं. मग या बोटावरची थुकी या बोटावर करायला वेळ लावत नाहीत. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे खरं काय, खोटं काय, नकली काय, असली काय, हे लोकांसमोर आलं पाहिजे. नाहीतर सामान्य माणसाचे हाल हे असेच होत राहणार, सामान्य माणसाला कोण वाली नसेल. त्यामुळे जे सुप्रिया सुळेंनी केलं, जी पाठराखण केली ती सर्वथा चुकीची आहे. रोहित पवार जी पाठराखण करतायत ते चुकीचे आहे की तुम्ही कुटुंब म्हणून एक म्हणजे कसे एक आहात आणि मग वेगळे कशाला झालेत तुम्ही, मग वेगळे झालेत कशाला तुम्ही? तुमचं पटत नाही आहे, पटत तत्वांशी पटत नव्हतं की बाकी कुठल्या गोष्टींशी पण व्यवहाराशी पटत नव्हतं. मग तत्व म्हणून तुम्ही जर वेगळे झालेले असाल एकमेकापासून तर मग इथे पण तुम्ही विरोध केला पाहिजे तत्व म्हणून, की हे तुम्हाला व्यवहार मान्य आहेत, असं याचा अर्थ होतो की तुमचा कसे संबंध जोडलेले आहेत. ह्या सगळ्याची खरंच चौकशी झाली पाहिजे आणि सामान्य माणसाला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. मंडळी, आपल्याला याबद्दल काय वाटतं आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.